मम्मी मी चाललो डेरीवर.
अरे चहा ठेवलाय की, चहा पिऊन जा.
नको चहा मला,
काय नाही जा की थोडा पिऊन.
नको नको, दुपारी येतो लवकर जेवायला.
अरे ठेवलाय, परत तसंच टाकून द्यावा लागतो या. केला की प्यायचा नाही आणि एखाद्या टायमिंगला मला आळस आला आणि चहा नाही ठेवला की नुसती कालवा करते ती या. मग अच्छा
ऋषा प्याला चहा?
नाही प्यायला, गडबड होती म्हणून गेला तसाच.
हा किती चहा आणलाय? 4 आठाची साखर एकदाच उडवते काय? कमी करायचा थोडा.
कुठे लय आहे प्या तेवढा. उपाशी पोटीची गोळी खाल्ली का?
खाल्ली हा? ती ऋषाने काय खाल्लं का नाही? एकदा डेरीत गेला की काय माघारी यायची सुद्धाच नसती त्याला.
म्हणलं होतं त्याला पिऊन जावं, पण दुपारी लवकर येतो म्हणलाय जेवायला.
तू घे की थोडा चहा मग.
नको अजून देवपूजा करायची, देवपूजा झाल्यावर घेते मग.
कोणी घ्यायला तर ना घ्या, घेतला आपलं.
ऋषा, आत्या आहेत घरात?
कसे काय इकडं हे आजकाल मला कळणच झालंय. आणि आत्या कोणाला म्हणायला लागली?
अरे एवढा कसला विचार करतोय? मी तुला फक्त आत्या आहेत का एवढंच विचारलंय.
कोण आते?
माझ्या आत्या.
तुझ्या आत्या इकडं कशाला येईल?
मग कुठं जाईल?
येताना काय गोडभर टाकून आली काय?
अरे देवा, तुझा बेटा आत्यावानीच गैरसमज झालाय वाटतं. अरे तुझी मम्मी आहे ना, लांब नका होईना, माझ्या पप्पाची बहीणच लागती, म्हणून मी त्यांना आत्या म्हणते. अरे आमच्यात आहे ना, बापाच्या बहिणीला सासू म्हणायची लय जुनी परंपरा आहे. तुमच्यात कसली परंपरा आहे?
आमच्यात होय, आमच्यात आईच्या भावाच्या पोरीला सून मानण्याची परंपरा आहे.
चांगली परंपरा आहे की तुमच्यात. बर, मी आले आत्याला भेटून.
ते कसे काय बोलायला लागले? मला तर असं वाटायला लागलंय हिच्या वागण्या बोलण्यावरून हे मला दिवसायचं तर काम करत नसेल.
जाऊ का केंद्र धरायला?
आणि मी जातो. सर can घेऊ
का?
तर ना कॅन घेतो.
पण का?
असंच मदत म्हणून.
मागितल्यावर केली जाते ना त्याला मदत म्हणतात, आणि न मागता केली जाते ना त्याला आगाऊपणा म्हणतात. पोरगी असते मग काय झालं, माझ्या मनगटात नाट आहे.
असं आहे वय. तरी म्हणलं कॅन मध्ये दूध कमी आणि पाणी जास्त कसं काय असते. थांब जरा काट्यावर उठून बघतो.
आजकाल कस्टमरची लयच काळजी घ्यायला लागलाय.
आमच्याकडे अजून माणुसकीची नाही,
होय खरंच माणूस की दुसरं काय कारण आहे?
फक्त माणुसकीच्या नात्यानं.
खरंच का?
दुसरा संशय येतोय का?
मनात दुसरा संशय येतोय.
कसला संशय येतोय?
ऋषा टाकीला का बोलून?
काय बोलून टाक,
काय नाही, काय बी बोलताय ती.
काय बी कसं बोलेल ती, काय येडा आहे काय बी बोलायला? होय र, तू काय येडा आहेस काय? बघ नाही म्हणताय ती.
ती नाही, मी येडाय मी.
आता कस काय अचानक येडा झाला तू? दिसत तर नाही येडावानी. तुला बघितल्यावर कोण म्हणाल का तू येडा आहे म्हणून?
कोणाला पटणारच नाही, छुपा येडाय मी.
त्यासाठी काय तर कारण असेल की.
आहे की, लय मोठं कारण आहे.
काय कारण आहे
आयुष्यभर ही नुसती प्रश्न उत्तरच खेळत बसते ती काय? बोलायची ती बोलत नाही, ती नको ती बोलते ती.
सांग की, काय कारण आहे?
ती लय मोठी स्टोरी आहे, नंतर सांगतो. देव्या दूध वत.
काय रे देवा, तुझ्या लंगोटी मित्राला काय म्हणालता मगाशी? काय बोलून टाक?
विचारा का त्याला?
देव्या, मनात जी काय आहे ना ती सांगून मोकळं व्हायचं असतं, म्हणजे आपल्या मनावरचा ताण आहे ना कमी होतो, नाहीतर माणूस आहे ना मनोरुग्ण होतो. सांग तुझ्या लंगोटी मित्राला समजून.
वाटतोय तू खरंच याला झालाय काय लागा? तिच्या मनातलं ती तुला फर्स्ट सांगून गेली.
काय सांगून गेली? तुझ्यावरून मला उदाहरण देऊन गेली. मनातली गोष्ट मनात ठेवू नये, मनातलं सांगून मन मोकळं करावं. मग तिने का मनात ठेवलंय, का सांगत नाही?
मग तिनं तर बोललीच की.
काय बोलली ती? असं बोलली की तिला मी आधी बोलावं.
अरे सांग की काय फरक पडणार आहे? काय तुझ्या बापाचा कमीपणा येणार?
कमीपणा येत नाही सोड, पण पहिल्यांदा पूनमच बोलणार.
पुणे तो तुझी भावी सासू. थांब आता बघ कशी चिडीला घालवती. वात्या कुठे चाललाय?
असल्यावर मी सारखं आत्या आत्याच म्हणते ना.
आत्या, अहो आत्या मी तुम्हाला हाक मारते, कुठे चाललाय?
जाऊ दे कुठं पण, तुला काय करायचंय?
अहो आत्या तुमच्याशी प्रेमाने बोलते मी, असं का रागवताय मला? मामा काय बोलले बिललं काय तुम्हाला?
त्यांनी काय बोलते ते?
नाही तुला काय म्हणलं मग? बरं चला चहा करते आलं टाकून, देशी गायच्या निरशार दुधाचा गरगरीत.
नको बाया, ह्या वेळेला मी चहा पित नाही. माझं चहा प्यायचं टायमिंग सांच्याच आहे.
अहो या, चहा प्यायला काय टायमिंग लागतोय वे? भुक्याली किंवा बी चहा प्यायचा असतोय. या.
नको बाया, गडबड आहे, मी जाते.
अहो चला की, एवढ्या प्रेमाने तुमची सून पाजायला लागली चहा.
काय म्हणलीस ग?
अहो मी म्हणलं तुमच्या सुनाने एवढ्या प्रेमाने चहा केला असता तर तुम्ही प्याला नसता का? प्यायला असता ना गपचूप, पुन्हा रोजच तिच्या हातचा चहा प्यायचा आहे.
काय म्हणली?
कुठं काय म्हणली? तुम्हाला तर एक बोललं तर दुसरंच ऐकू यायला लागलं. चला जा की पण तू का उभा राहिली? चहा कर जा. आत्या बसा तुम्ही.
थांबा आत्या, धूळ बसली खुर्चीवर. बसा आता, आलीच मी चहा घेऊन.
बया सून असावी तर पुहीसारखी, पुहीसारखी जर सून प्रत्येक घरात असेल तर कुठलंच भांडे चटणार नाही. सगळी भांडी नवी कोरी करकरीत राहते, हाय का नाही आत्या बाय?
आत्या झालाय का चांगला चहा?
झालंय की.
एक नंबर झालाय बघ. असा चहा जर तू तुझ्या सासूला रोज पाजत राहशील तर सासू गुळावणी होऊन जाईल, हाय का नाही आत्या बाय?
बर जाते मी.
येत जा आतनं बंद चहा प्यायला, तुमच्याच भावाचं घर आहे.
बाय लय डेंजर आहे बाया. तुझी दाळ शिजल का नाही मला आताच कोड पडलाय.
डाळ बी शिजवणार आणि त्याचं वरण करून आहे ना त्यांना खाऊ घालणार, आणि जर प्रेमाने नाही खाल्लं ना तर जबरदस्तीने नाटक कमणार.
राहू द्या ग, कटरा बिटरा येईल तुला.
मी काय कुठं कामाला गेलती वय? अजून थोड्या वेळ चिपते म्हणजे तुम्हाला झोप लागल. रात्री पण तुमची झोप झाली नाही.
राहू दे, का बसणं चिकतीस, तुझा बी हात दुखल.
नाही दुखत वा.
तिचंच चिलग माझ्यासाठी. तुझ्या ठिकाणी ना समजदार बायको जर असती तर 100 वेळा माझा पाना उतरा केला असता. कुठली तर मी पुण्याच केली असेल मागच्या जन्मी, तुझ्यासारखी समजूतदार बायको मिळाली मला. मी बी पुण्यवानच आहे.
त्या बाबतीत मी पण नशिबानच आहे, तुमच्यासारखा जीवाला जीव लावणारा जोडीदार मिळालाय. जग किती पण पुढे जाऊ द्यावं आणि कुणी काय पण म्हणू द्या मला, तुम्ही माझ्यासाठी पती परमेश्वर हाय होता आणि राहचाल.
खरंच माझं लय मोठं भाग्य आहे तुझ्यासारखी अशी समजूतदार बायको मिळाली. आणि मला तर वाटतंय प्रत्येक घरात तुझ्यासारखी अशी समजूतदार बायको मिळायला पाहिजे.
मग त्यासाठी प्रत्येक घरात तुमच्यासारखा प्रेमळ नवरा असायला पाहिजे की.
ऊन पडले आणि ती काय सरबत करून येते.
होय, लगेच गोड बोलायला लागला की लागला काम सांगायला लगेच.
अगं असं कसं बोलते बघणार काय म्हणते ती?
सरका आणते सरबत करून.
आण आण या सरबत प्यायला.
डॉले नाही नाही म्हणता म्हणता गुरुशाला आकडे दाखवायला लागलाय.
दाखवते की मग, तू पण दाखव.
अगं पण असं कुठवर चालायचं? मला त्याचं कधी कधी लय भ्या वाटतंय बघ.
कशाच?
अगं उगाच त्याला माझ्या असं वागण्याचा गैरसमज झाला तर, त्याला असं वाटलं तर मी त्याच्यावर प्रेम नाही करत, टाइमपास करते तर मग?
तसं काय होणार नाही. पोरांच्या जातीचं कसं असतं या, एकदा का पोरगी आवडली ना मग ती कशी बी असू दे.
तसं नव्ह ग.
मग कसं? हे बघ पुणे, एवढं पण म्हणजे चंचल नसून बाया. तुला पण लई घाई झाली असेल तर जाऊन सांगून टाक त्याला माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून. उगाच त्याच्या पण जीवाची तडफड नको.
बर चल उठ, मी तुला आपल्या सजवारी बोलायला गेली पण तू डायरेक्ट विषयच दळण करून टाकला.
लवकर माघारी यायचं असेल तर येते बाया, नाहीतर तुझी तूच जा.
अगं काय नाही, फक्त म्हातारी पुरता स्वयंपाक करायचा आहे, लगेच होईल, अर्धा तास लागल. चल.
या.
बस लगेच ऐकलंय काम.
तुम्ही सांगायचं ना नाही ऐकायचं असं कधी होईल का?
अरे ह्याला तर प्रेम म्हणते नवरा बायको. बरं घे
नको, केली मी.
बघ मग.
हा प्या.
ठीक आहे.
नको.
त्याला तर खरं घरातलं सुख म्हणते. ती खुश तर आपण खुश.
आज मी पुन्हा घरी आलो, मम्मीला सारखी आत्या आत्याच बोलत होती. तिच्या बोलण्याने मला जरा कोड्यातच टाकले.
तुझं कसं आहे ना ऋषा, तुझ्या पुढं पंचपक्वानाचं ताट वाढले, पण तुला ते खायचं कळलं नाही. मग तुझी खायची पण इच्छा आहे, पण तो उगाच उपास धरल्याचं नाटक करायला. म्हणून माझा आई खोटं नाटक करता करता खरं नाटक करायची वेळ येऊ देऊ नको.
तशी वेळ काय माझ्यावर चंद्र आहे.
खोळ आहे काय पण पोरीची जात आहे ती. त्यांच्या स्वभावात जेवढा हेतुपरपणा आहे ना तेवढा समजूतदारपणा पण असतो आणि तेवढीच त्या वृत्ती पण असते. आजपर्यंत कित्येक पोरं पोरीच्या मागं खुळी झालेली बघितलं ते, पण कधी पोरगी पोराच्या मागं खुळी झालेली बघितली का?
मग मी ती निसर्ग नियम मोडणार. इतर प्रियकरासारखं मी तिच्या मागं खोळं नाही होणार, तर तिलाच मी माझ्या मागं खोळं करणार.
अरे तू काय बोलतोय तुझ्या तुला तर कळतंय ना. आजपर्यंत कित्येक पोरी प्रेम करून सासरी निघून गेल्या आणि काळानुसार संसारात रमल्या, पण कित्येक पोरं त्यांच्या येण्याची वाट बघत कुवारी राहिली, पण त्या कधी आल्या ना कधी येणार.
ए देव्या,
काय
इकडे जरा.
ऋषा, चल की काय म्हणते तू,
तुला बोललोय तुझा.
दोघं पण चालते आलं तर.
चल. काय ग,
मला तुला एक विचारायचं होतं. दिल तुटल्यावर लय वाईट वाटतंय का रे? डॉली पण म्हणत्या दिल तुटल्यावर लय वाईट वाटतंय, जगणं नकोसं वाटतंय. होय का डॉले, खरंय काही?
खरंच असं वाटतंय म्हणून काय विचारते? खरंच आहे ही.
तुझं दिल तुटलंय काय का?
माझं दिल जरी तुटलेलं नसलं तर तुटलेल्या दिलवाल्यांची अवस्था मी माझ्या डोळ्याने बघते आणि त्यांची कर्म कहाणी दोन्ही कानाने ऐकली. म्हणून पुणे तुला सांगते, तू तर असल्या भानगडीतच पडू नको. 99.9% दिल तुटण्याचे चान्सेस असते. सागराचं उदाहरण घे की.
हिला मी बग्गेविषयी माहिती घेऊ की बाळू मामांच्या आपण यांच्या मागे. मामा, आम्हाला बग्गेविषयी माहिती सांगा, बाळू मामाविषयी सांगा थोडं.
सांगू का?
हा, सांगा रे.
काय बघा नंबर 17 कारभारी लवदादा लेंगरे. छोट्या वयात कारभारी झाले आणि मामांचा संसार चांगल्या सांभाळते, बकरी चांगलं सांभाळते. आणि या तालुक्यात येऊन आता जवळजवळ 2-3 महिने झाले.
हा.
चांगल्यापैकी मामांचा चमत्कार आहे. मामा चमत्कार करते. भंडारा महान मोठा आहे मामांचा, समुदान मंथन केलेला आहे.
हो.
आशीर्वाद देणारे बाळू मामा.
बरोबर.
मामांची बकरी 1 नंबर पासून ती 18-19 ठिकाणी बकरी येते अशी.
बरोबर.
ट्रॅक्टर काय असेल ते आहे मामांचा संसार. या कारभाऱ्याने नकाबोटानं संसार केला, त्याला मामा आशीर्वाद देते. ही बकरी सांभाळतो, सगळी सेवक सांभाळते, कारभारी सांभाळते चांगल्यापैकी. बघा नंबर 17ची बकरी आहे ती, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बोला बरोबर. माळेवाडीमध्ये मुक्काम आहे का?
माळेवाडीमध्ये मुक्काम. गेल्या वर्षी पण 15 नंबर बघा नंबर 15 कारभारी राहुल दादा वाघमोडे.
तर बघ आलं का नाही, गावाचं वातावरण एकदम चांगलं होऊन जातं बघा, आनंदमय होऊन जात.
आनंदमय. आणि
वाजता अजून असं 4-5 दिवस, अजून 4-5 दिवस असं वाढावं.
काय आहे, हे देवाचा आशीर्वाद आहे सगळे.
बरोबर आहे.
जे देव काही एकट्याच आहे का?
एकटं नाही, सगळ्या जाती धर्माचा देव आहे बा.
हा, सगळे जाते त्यांना. जात धर्म भेद भाव कधी नाही मानी, बापू कलावंतान भंडारा बघायला लाविला.
बरोबर.
मुस्लिम समाजाचा माणूस.
बाबा त्यांनी सुरुवात केली.
हा हा, मामांच्या तळावर त्याला मामा होत तवा, हा असं आहे त्याच. त्यामुळे मामांकडे काय जातभेद नाही, निक्या धनगराचा देव नाही, सगळ्या जगाला मामा आशीर्वाद देते असं आहे.
नाही नाही, बरोबर आहे.
त्यांनी सांगितलंयच देवानं, माझ्या ये तळावर सेवा कर, पण जाताना सुत्रीचा कांडका पण नेऊ नको, तुला आम्ही कमी दिले का सेवा करणारा मामा बोलले असं आहे.
लोक राहायला पाहिजे ना. हा. बरोबर आहे, बरोबर. नाही.
मामाने केलं. देवाचं कसं आहे, देव महान मोठ पावतो जगाला. जरी टायमिंग लागला तरी बाळू मामा प्रसन्न होतो. अहो आमच्या बग्यामध्ये बाळू मामाच्या एक पासून आलेली कोण कलेक्टर झाली, कोण फौजदार झाली, मामांच्या बकऱ्यामध्ये येणारी ताई लोकांना मेंढीच्या गळ्यात वटी बांधून कानात बोललं त्यांना बाळू मामा प्रसन्न, मेंढी माऊली प्रसन्न झाली. मामांचं गाव आदमापूर, तसं अक्कूळ मामांचं गाव, पण आदमापूरमध्ये.